ए, छोटा हत्ती, अरे ए करण्या बघ, छोटा हत्ती गावात आलं परत.
गोळ्या.
अरे वा वा, छोटा हत्ती तू गावात आलं ना आनंद झाला बघ.
हा. अरे मला पण तुमची लई आठवण येत होती, म्हणलं गावात फेर फटका मारून यावा, काय खबरबात चालली बघून यावं गावाकडे.
हा बरोबर आहे. आता खबर बातीचा विषय काढला म्हणून सांगतो, कसं आहे माहितीये का, जोपर्यंत तू गावामध्ये होता, आता तू सरपंचाचा कट्टर विरोधक असल्यामुळे कसं सगळा कारभार असा व्यवस्थित चालला होता, पण आता तूच गावातून गेल्यामुळं सरपंचाचा मनमानी कारभार चालू झाला ना.
असं आहे काय?
मग
नाही नाही बरोबर आहे. सरपंच आधीच एवढा मी तुम्हाला सांगत होतो भ्रष्टाचारी आहे, त्यात मी नसल्यामुळं त्याचा चांगलाच फावला असेल.
आणि मग आता हे बघ, लांब कशाला ह्यो करणे बघ, त्याच्याकडे कामाला ठेवला, आला तर 90 किलोचा होता, आता 20च किलोचा झाला.
हा. अरे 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 एवढा अत्याचार चालवलाय सरपंचानी, एवढा अन्याय चालवलाय, एवढा मनमानी कारभार.
मग
छोटा हत्ती, डब्यात काय आणलं का नाही खायला?
अरे जे काय आणलं होतं ते मीच खाऊन घेतलंय बाबा. हा पण हे बघ, आता मी आलोय ना, काळजी करायची नाही. सरपंचाची गाठ कोणाशी आहे?
तुझ्याशी.
मी म्हणजे कोण?
तू कट्टर विरोधक सरपंचाचा.
हा, कुत्रा नाही, घोडा नाही, गाढव नाही, डायरेक्ट हत्ती हत्ती.
आता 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 कस काय मनमानी कारभार करतोय तेच बघू आता.
आता आपण सरपंचाच्या घरी जाऊ आणि त्याचा राजीनामाच मागू.
अरे पण डायरेक्ट घरी कशाला, तू आताच दमून खमून आलाय, जरा घरी जा, फ्रेश होऊन ये ना, मग जाऊ आपण.
<laughs> अरे मी घरी गेलो तर आजचा एपिसोड होईल का आपला?
अरे हा बरोबर, ते पण खरंय बर का.
हा, आता जाऊ सरपंचाकडे.
चल.
सरपंचाला म्हणा, सरपंच राजीनामा दे, राजीनामा दे, राजीनामा दे.
असू दे असू दे, जाऊ आपण त्याच्यात.
अरे त्याच्यात काय असेल तुझे फुटेल.
अरे याच्यात केळी आणली होती मी,
सत्यानाश झालं शिकरत.
याला जबाबदार कोण?
सरपंच
सरपंच. चला. अरे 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 बघितलं का?
ते बघ ते बघ, पार पार वाईट अवस्था झाली त्याची, कुपोषित झालं पार ते.
उचल ते छोटा हत्ती, तुझ्या आगापेक्षा बोगाची अशी तू.
अरे एवढा अशक्तपणा आला याला, याला बादलीभर सलाईन डायरेक्ट तोंडात वाचायला लागन.
हा सरपंच
याला जबाबदार कोण? सरपंच. सरपंचाला तर मी आहे ना, नको शिकरण झाले नाही का. चला चला,
राहू दे.
अरे वा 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 वा, छोटा हत्ती कधी आला तू गावात?
आता चालू आहे मी.
आत्ताच आला?
पण काय लोक जागरूक आहेत का गावातली? मी आले आले माझ्या कानावर काय पडलंय?
काय पडलंय?
सरपंचाने एवढा मनमानी कारभार चालवलाय आणि तुम्ही गप्प कसे?
अरे काय झाले मला तर काही कळलं नाही, काय म्हणतोय?
काय चाललंय म्हणजे हे काय, हे काय आहे?
करण्या
अरे करणे, पण तो 90 किलोचा होता, 20 किलोवर आलाय.
हे हे कधी 90 किलोच होत?
हा होत होत होत, मी पाहिले माझ्या डोळ्यांनी. अरे एवढा अन्याय चालवलाय, याला जबाबदार कोण?
सरपंच.
हा, म्हणून आम्ही सरपंचाचा राजीनामा घ्यायला चाललोय. एक काम नीट केलं नाही सरपंचांनी गावात.
अरे कोणी सांगितलंय तुला असं? काहीच नाही. हे बघ मी सांगते, सरपंचानी माझी सगळी कामं केली.
छोटा हत्ती हिचं एक काम करून तोंड बंद पाडलंय.
हा. हे बघा, हे अशी थोडीफार लाचलुचपत देऊन लालूच दाखवून आहे ना सरपंच तुम्हाला फितवतो आणि तुम्हाला वाटतं सरपंच चांगला आहे, आमची कामं करतोय. हे सरपंचाची एवढी का बाजू घेते रे?
अरे ही त्याच्याच पॅनलची आहे सरपंचाच्या, त्यामुळे.
हा असं आहे काय? चालतंय, नको येऊ तू. अरे तू एकटी नाही आली म्हणून काय झालं, माझ्या माग अख्खं गाव आहे.
हा अख्खं गाव.
हा
अरे येईन मी दोन टाळकी तुझ्या माग.
हे दोघच माझ्यासाठी अख्खं गाव आहेत, कळलं का? यांच्यासाठी मी लढन, फाईट देईन सरपंचाशी, त्याचा राजीनामा मागल. चला रे तुम्ही.
जावा.
चला.
अरे वा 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 छोटा हत्ती, आयला आयला लय आता जीवात जीव आला बाबा.
<laughs>
कधी आलाच?
मी हे काय आता गावातच येतोय.
हा आयला कसं काय तब्येत पाणी बरी ना व्यवस्थित?
तब्येत पाणी व्यवस्थित आहे.
मग खायचं बीचं व्यवस्थित होतं का तिकडं?
अरे सगळं व्यवस्थित होतं, पण गावात काय चाललंय?
काय चाललंय?
काय चाललंय?
काय चाललंय?
अरे सरपंचानी मी नसताना एवढा मनमानी कारभार चालवलाय, हे गावात आले आले माझ्या कानावर आले.
काय चालवलंय सरपंचानी?
काय चालवलंय म्हणजे? अरे सांगा ना, कोणाची काम केलेत का सरपंचानी गावात मी नसल्यावर?
ए यार छोटा हत्ती असं म्हणू नको राव. आताच माझं त्यांनी पिवळ्या राशन कार्डला नाव लावलं राव सरपंचानी.
ए पिवळ्या रेशन कार्डला नाव नाही लावलं, हाय त्याच रेशन कार्डला पिवळा कलर मारून दिलाय बस.
ए
आणि दिला तर दिला, पण मी काय म्हणतोय, यालाच नाव पिवळ्या राशन कार्डवर लावायची गरज आहे का? अरे पांड्या, तुझं तोंड बघून कुणी बी पिवळ्या राशन कार्डवर नाव लावेल, सोपं आहे ले.
आयला ए पण माझ्या घर बांधून दिलं ना सरपंचानी.
प्लास्टर केलंय का त्याला?
अजून प्लास्टर नाही केलं, अजून प्लास्टर नाही केलं.
नाही केलं.
नाही.
अरे थू त्या सरपंचावर.
अरे मग माझ्या अंगावर कुठं थुकायला?
नाही नाही, पण अरे आतापर्यंत प्लास्टर व्हायला पाहिजे होतं. तुझ्या घरात फर्निचर बिर्निचर, टीव्ही, शोकेस, कपाट सगळं आणून द्यायला पाहिजे होतं सरपंचानी.
मग
आयला असं काय बोलू नको राव, सरपंच चांगला माणूस आहे.
हे बघ, आम्ही त्याचा राजीनामा घ्यायला चाललोय, तुला यायचंय का नाही?
नाही बाबा, तुम्ही तुमचं बघा.
नाही यायचं?
हा तुम्ही तुमचं बघा.
जाऊ दे, आपण जाऊ, चल.
आपण जाऊ.
आयला मला यायचं होतं यांच्या बरोबर सरपंचाचा राजीनामा मागायला, मला कोण चलच म्हणलं नाही.
अरे अरे ते करण्याची आमला त्याच्या बोकांडी गोणी ठेवली तू.
कोण वरडते रे? उठ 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 उठ. एक तर सरपंचामुळे वाळून गेलाय, मारायचो ह्यो, कारणाला मी व्हायचो, माझ्याच नाव यायचं.
मग
द्या सरपंचाला आवाज द्या.
ए, सरपंच, सरपंच, सरपंच ए!
अरे छोटा हत्ती, तू कधी आला गावात? अरे कसा आहेस तू?
आताच.
अरे तू नव्हता ना तर करमत नव्हतं यार आम्हाला. हा
सरपंच, मी गावात नव्हतो, पण मी नसताना तुम्ही बराच मनमानी कारभार केलाय असं माझ्या कानावर आलंय.
हा.
तेव्हा आहे ना मी या सगळ्या विषयाचा अभ्यास करणार आहे आणि तुमचा राजीनामाच घ्यायला येणार आहे. पण आता कसं आहे, लगेच नाही मागणार. तुम्हाला मला बघून आनंद झालाय ना?
अरे मला खूप आनंद झालाय तुला बघून.
<laughs>
हा.
छोटा ती बघ ना, आत्ताच जर घेता येत असेल तर घे ना. कसं माहिती का, इलेक्शन लागल्यावर कसं खायला प्यायला मजा असते ना, घे ना.
हे बघ गोळ्या, त्यासाठी काय गरजेचं आहे, जे तू कधी केलं नाही अभ्यास. आता घरी जाऊन मी अभ्यास केला की सरपंचाचा राजीनामा आणि मग सरपंच आणि मी.
असू दे असू दे असू दे, ऑलरेडी शिकरण झालंय त्याच.
शिकरण झालंय कशाच?
काय नाही सरपंच, सांगतो तुम्हाला, जाऊ दे आता काय.
पण सरपंच तुम्ही लक्षात ठेवा, आजचा दिवस, आजची तारीख, आजचा वार चंद्र साक्षीला आहे, सूर्य साक्षीला आहे आणि वर आभाळ आहे.
हा. अरे पण झालंय काय, करायचे काय एवढ्याच सगळ्याच?
चला राजीनामा, तुमचा राजीनामा.
हे बघ छोटा हत्ती, तुला राजीनामा पाहिजे असेल ना, हे बघ मी जर काय चुकलो कामामध्ये तर तुला राजीनामा मागण्याचा अधिकार नक्कीच आहे. पण जोपर्यंत माझी चूक होत नाही तोपर्यंत तू राजीनामा मागू शकत नाही आणि ती चूक मी करू शकत नाही.
पण सरपंच एवढं लक्षात ठेवा, गावातल्या विकास कामांसाठी एक भक्कम विरोधक लागतोच आणि तुम्ही आहे.
हा. अरे तू आहे ना, विरोधक असल्याशिवाय ना काम करायला मजाच येत नाही बघ. आता तू आलाय ना गावामध्ये, मला आहे ना काम करायला लय मजा येणार आहे बघ आता.
<laughs> घ्या, मजा करून घ्या, मी अभ्यास करून आलो.
हा? चालतंय. अरे
अरे
मरत याला जबाबदार कोण?
सरपंच.
हा
ए करण्या, ए अरे तू कुठे त्यांच्या मागे फिरतोय हिंडतोय?
हा. आलो आलो आलो.
ए अरे जेवायला यायचं नाही का तुला? ही तुझी इच्छा आहे का?
हा.
वळे, तू गावातल्याच चालाख्या करतो बर का?
काय रे? ए, अरे काय चालाक्या केल्यात बाबा?
नाही, माझ्या कानावर येत नाही असं समजू नको तू, मला सगळं समजतं बर का.
काय समजतं तुला सगळं?
नाही, तू सरपंचाच्या बी बाजूने असतोय, कधी कधी माझ्या बी बाजूने असतोय.
आपण तुझ्या बाजूने असतो ना कधी कधी का व्हायना. तुला गावातला ब्रेकिंग न्यूज कोण देत?
अरे पण इकडे तिकडे करण्यापेक्षा सरळ तू माझ्या बाजूने का नाही येत? हा?
हा मग इथून पुढं येईन तुझ्या बाजूने.
<laughs> अरे तुला काय लागतंय बिकतंय बघ ना मी सगळं.
हा चालेल.
हा, तुला तर माहितीये आपल्या खानदानाचा इतिहास.
हा माहिती ना तुझ्या खानदानाचा इतिहास, लय जहागीरदार आहे. अर्ध्या गुंठ्यात 10 जण पोट भरीत आहेत.
अर्ध्या गुंठ्यात 10 जण.
हा.
लका गोळ्या, मला कधी कधी कळत नाही तू माझं कौतुक करतो का माझी आबरू काढतो?
कौतुक कौतुक केलं रे, तू खानदानाचा विषय काढला म्हणून तुझ्या अख्ख्या खानदानाचं कौतुक केलं ना. हा.
हा चालतंय, असंच कौतुक करायचं बरं का माझं.
हा
<laughs> बरं, आजची काय खबर बात?
आहे ना गावात खबरबात आहे ना.
काय?
करण शेठचा वाढदिवस आहे.
अच्छा, करण शेठचा वाढदिवस आहे तर काहीतरी करायला लागेल मग.
हा? काहीतरी म्हणजे काय करायचं म्हणतो?
हा काय करायचं, चल तुला सांगतो काय करायचं.
अयो चल चल.
चला. काय करण शेठ, <laughs> वाढदिवसाच्या शुभेच्छा तुम्हाला, भरपूर शुभेच्छा.
धन्यवाद
वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद गुरु दादा.
<laughs> काय मग कुठे गिफ्ट आणायला चालला का काय खरेदी करायला?
नाही ते ऊसाची बारी बदलाय चालू आहे.
अरे काय करण्या, हा निदान आजच्या दिवस तरी तुला आराम बिराम नको का भेटायला? मग सरपंचाने तुला बर्थडेच्या दिवशी बी उसात पाठवलं होय.
मग काय आता,
हे काय आपल्याला पटलं नाही बर का.
मला पण नाही पडलं, पण आता ते सरपंच सांगितले ते करावं लागणार.
अरे ही काम तर रोजची पडलेली आहेत. वाढदिवस रोज आहे का तुझा?
नाही.
हा 365 दिवस काम आहे, पण वाढदिवस वर्षात नाही एकदाच येतो.
हा
एक काम कर ना, सरपंचाला सरळ म्हणाव मला आहे ना मित्रांना पार्टी द्यायची, पैसे द्या.
काय? हा हा का? पण ते सरपंच देईन का असं मानल्यावर?
अरे देईन का म्हणजे? अरे द्यावंच लागेल त्याला, नाही दिलं तर तू आहे ना घरामध्ये राडा कर, गोंधळ घाल, पण त्यांच्याकडून ना पैसेच घेऊन ये.
हा
काय छोटा ते
हा अरे तुला कळतंय का सरपंच कोणाच्या जीवावर सरपंच आहे आज?
हा
सरपंचाची घरातली सगळी कामं कोण बघतोय?
करण्या,
सरपंच गावात बिंदास हिंडतोय, कोणामुळे हिंडतोय?
करण्यामुळं,
सरपंच बाहेर एवढी हवा करतोय, कोणामुळे करतोय?
करण्याच्या जीवावर
अरे सरपंचाचा सगळ्यात मोठा आधारस्तंभ कोण आहे?
करण्या.
अरे एवढं सगळं असताना तुझ्या वाढदिवसाच्या दिवशी त्यांनी कामाला पाठवा तुम्हाला.
मग
हायला आता मला लय डोक्यात आपले.
अरे नाही नाही, पहिलं सरपंचाकडनं पैसे घेच. हा
आज काय होऊ दे, सरपंच पैसे घ्या ना म्हणजे घ्या ना.
हा, आणि एक लक्षात ठेव, अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा जास्त गुन्हेगार असतो.
हा
हा,
हा आईला सरपंच इतके दिवस मला अन्यायच करीत होतं काय?
हा
आणि हे बघ करण्या, तुला सांगतोय, तुझा वाढदिवस म्हणजे वाढदिवस नाही, सण असतो रे.
हा
तो सण आहे ना साजरा झालाच पाहिजे.
झालाच पाहिजे, आज झालाच पाहिजे का?
हा
हा, अन्याय सहन करू नको,
अजिबात नाही.
नाही अजिबात नाही करणार.
तुला गुन्हेगार बनायचं नाहीये,
हा,
नाही नाही.
कळलं ना?
हा
अन्यायाला वाचा फोड.
हा डायरेक्ट तिथं जा आणि काय करायचं कळलं तुला,
चालतंय चालतंय. हा हा सरपंच सगळं भांडायचं, पैसे देत नाही तो.
सगळं करून ये जा.
हा चालतंय, लगेच जातो.
हा.
सरपंच ते बारी बिरी जाऊ द्या खड्ड्यात, पैसे द्या मला पहिले.
आला का बारा बदलून? ए आता डोंगराला पाणी जाईल ना सगळे.
ते कुठे काय जायला पाणी परत नाही जाऊ दे, मला काय देत नाही नाही.
अरे तू काय येडा आहे का रे?
पैसे द्या मला, पैसे पैसे मला बर्थडे साजरा करायचा माझा.
कसलं पैसे? अरे बर्थडे मग आता तुला हॅपी बर्थडे केला ना सकाळी, वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात ना तुला सकाळी.
अहो तुम्ही शुभेच्छा दिल्यात, पण माझ्या मित्र परिवाराला खर्च करायचा मला.
अरे मित्र मंडळाला कुठं खर्च करीत असतात का करण्या?
का माझे मित्र परिवार आहे ते, आणि त्यांना नाव ठेवायचं तुमची ताकद नाही.
हा अरे मी त्यांना नाव नाही ठेवीत, पण आहे ना पैसे ओढू नको, नासू नको ना तू. तुला घरी पैसे पाठवायचेत ना.
अहो पण मी माझ्या पगारातलं नाशितोय का तुमच्या खिशातलं नाशितोय जावा?
अरे ठीक आहे, तुला पगार किती, पैसे ओढितो किती तू? हा.
बरं ते जाऊ दे, तुम्हाला काय करायचं ते पैसे, तुम्ही किती उडी ना किती नाही करायचं त्याच्यात काय तुमचं नुकसान आहे का? तुम्ही फक्त मला पैसे द्या, नाही तर मी आख्या गावात ओरडून सांगेल सरपंचाने माझा पगार बुडवला म्हणून.
अरे तुला दर महिन्याच्या महिन्याला पगार देतोय करण्या मी.
आणि मग द्या मला लवकर पैसे.
बरं तुला पैसे देतो मी, पण सगळे पैसे काय ओढू नको.
हा. मी आपला बघन, तुम्हाला काय करायचं त्याचं.
आणि तुला मित्रमंडळीला पार्टी द्यायचे ना?
हा हा.
द्यायचे ना? तू एक काम कर, आपण संध्याकाळी मस्तपैकी केक आणू, केक कापू, आपण सगळ्यांना जेवण घालू, घरी बोलवू सगळ्यांना. बाई साहेबांना आहे ना मस्त जेवण बनवू सांगतो मी.
घरी बिरी नाही, मी घरी बिरी नाही बनवणार मी त्यांना, डाब्यावर खर्च का नाही डाब्यावर
अरे ढाब्यावर कुठे खर्च करतो, पैसे नाशतो उडवितो.
पैसे माझं जाते सरपंच, मी आपला बघन काय करायचे.
तू ऐकणारच नाही का?
मी नाही ऐकणार.
आईला काय करावं या पोराला राव.
तुम्ही द्या का नाही मी आरडा वाटा नाही इथंच लोळण खाली.
अरे देतो मी पैसे देतो बाबा तुला, पण सगळे पैसे नासू नको.
द्या लवकर, मी नाचवणार सगळं.
सगळं नको नासू, येड्यागत नको करू.
बघन मी आपला नाचवायच्या.
काय राव हे. किती देऊ तुला?
10,000.
हे घे 10,000 आहे, आणि पैसे नासू नको.
हा मी आपला बघत.
आईला काय पोरग आहे राव हे. ए यार मंदा, बरं झालं भेटली. ते आपला करण्या ना करण्या, त्या करण्याचा ह्या आज वाढदिवस.
बोला की सरपंच. हा हा माहिती की मला.
अरे त्यांनी काय केलं माहिती आहे का, माझ्याकडून गेला 10,000 रुपये घेऊन.
10,000 इतके कशाला?
हा. अरे काय म्हणला माहिती आहे का, माझ्या मित्रमंडळींना खर्च करायचे. अरे ते पोरगा महिनाभर काम करीत आहे, त्याच्या आईबापाला पैसे पाठवते, तेव्हा ते घरचा किराणा भरला जातोय त्याचा. आणि एवढे पैसे उडवायचे म्हणल्यावर तुला पटतं का सांग बरं?
हा. नाही नाही, हे चुकीचं आहे सरपंच.
त्याला मी काय म्हणलं माहिती आहे का, आपण घरी आहे ना थोडक्यात स्वयंपाक बनवू आणि तो मस्तपैकी वाढदिवस साजरा करू.
हा हे मस्त आयडिया आहे की.
पण तो ऐकानाच, फार लोळायला लागला. म्हणला मी आरडाओरडा करीन आणि हे करीन आणि ते करीन आणि मला माझ्या मित्रमंडळीला खर्च करायचे आणि ढाब्यावरच खर्च करायचे. हा
हे आता काय झालंय, घर जाळून कोळशाचा धंदा करायचा.
बरं तुला तर माहिती आहे त्याची मित्रमंडळी कोणची आहेत. गोळ्या, हत्ती, बंड्या, दुसऱ्या ही असली मित्रमंडळी म्हणल्यावर पित्यान खात्यान मोकार पैसे उडवत्यान.
सगळे 10,000 संपवणार.
हा ना, मला काय वाटतं माहिती आहे का, तू त्याला आहे ना म्हणजे तुझ्या भाषेमध्ये समजव की बा एवढे पैसे काय उडू नको, वाढदिवस साजरा करावा माणसाने, आनंदाचा दिवस आहे, केलाच पाहिजे, पण कसा केला पाहिजे?
आनंदात मस्त छान.
हो तर तो काय माझा तर काय ऐका ना, तो तेवढं तू सांग त्याला, तो तुझं ऐकलं तर ऐकलं त्याने तेवढंच.
चालते, मी सांगते त्याला, तुम्ही नका काळजी करू.
हा हो चालतंय, येऊ का?
हा एवढं करते आणि जाते मी त्याला. हा हो हो.
हो.
ए बारक्या, अरे थांब रे, हे धर, मा वाढदिवस आहे आज, जा. ए थांबा, गडबड नका करू, देतो एका जरा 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 जर का
आपले करण दादाचा बर्थडे आहे बरं का, शुभेच्छा द्यायच्या सगळ्यांनी.
हा.
भेटला सगळ्यांना. हा धन्यवाद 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 धन्यवाद. हा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हा चालते चालते.
चला.
वा, मस्त आहे करण्या.
मग तुमच्यासारखे मित्र असले हो लय भारी वाटतंय.
अरे बास का.
हे आपण देवळापाशी आलो तर देवाच्या पाया पडून जाऊ.
हा चालेल चल.
चला करण दादा, गरजू दिसते बर का, त्याला पण दे एक पुडा.
हा हा देतो देतो लगेच. चला आपल्या देवा.
ए अरे येतो बांडे.
अरे ए,
सॉरी इकडे.
भांड्या, आता हे पण चालू केलं का तू?
हा?
काय भांड्या,
अरे मला कळलं ना तुम्ही गावात बिस्किट पुढे वाटायला म्हणून बसलो इथं. करण दादा वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून.
हा हा चालते चालते, धन्यवाद धन्यवाद. चल देवळात जाऊन येऊ चल.
चला आता.
मला बिस्किट देणार ना?
हा चल देवळात पाया पडून येऊ मग देतो.
चला चला चला.
सरपंच तुम्ही दिल्या पैसे निम्मे घरी पाठवले आणि निम्मे पैशाचे बिस्किट पुढे आले आणि गावातल्या बारकल्या पोराला वाटले. अशा प्रकारे आम्ही आज बर्थडे साजरा केला माझा.
हा मला सांगितलं ना मांदानी.
हा सरपंच मी अजून बिस्किट खातोय. हा, तुम्हाला सांगतो मागचे 2-3 तास झाले मी ते बिस्किटच खायला लागलोय मी.
हा तू बारीकच आहे ना.
हा.
कसं आहे माहितीये का करण दादा, काही लोकांना वाटतं समाजसेवा फक्त त्यांनाच येते, सामाजिक उपक्रम फक्त त्यांनाच राबवता येतात.
हा
तसं नाही बर का, आम्हाला सुद्धा सामाजिक भान आहे, समाजसेवा आम्हाला सुद्धा करता येते. अरे तुला तर माहितीच आहे आमचं खानदान, हा
हा
अ अतिशय राहू द्या तुमचं खानदान, आम्हाला माहिती आहे. अर्ध्या गुंठ्यात 10 जण पोट भरीत. हा
पण भरतात का नाही? हा, त्याला पण टॅलेंट लागतं अर्ध्या गुंठ्यात 10 जण पोट भरायला.
हा.
नाही तर काही लोक 10 एकरात सुद्धा भागत नाही, बांध कोरीत बसतात. <laughs>
राहू द्या राहू द्या.
करण दादा, आज तुझा वाढदिवस आहे ना, मस्तपैकी साजरा झाला.
हा. हा.
आज मला आहे ना इतका आनंद झाला ना, मला काय वाटलं माहिती का, तू 10,000 नेणार आणि त्याचा धुराळा करून टाकणार.
हा. हा. हा.
हे असे मित्रमंडळी म्हणलं हॉटेल ढाब्यावर गेले तुम्ही, दारू बिरू पिणार, खाणार पिणार, पैशाचा चुराडा.
हा. हा.
पण तसं काय तू केलं नाही. मला बरं वाटलं, घरी पैसे पाठवले, ते एक छान झालं.
हा. हा.
बरं मी एक काम करतो आता, तुझा वाढदिवस आहे ना, आज तुझ्या सगळ्या मित्रमंडळीला आज हॉटेलवर नेऊन मी पार्टी देणार तुम्हाला.
हा. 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 हा
अशा पद्धतीने तुझा वाढदिवस आपण साजरा करू.
चालतंय, चला.
चला हॉटेलवर.
सरपंच हॉटेलवर पार्टी राहू द्या बिस्किट पुढं तुमच्याकडे.
हा अरे घे खाऊन घे.
नाही राहू द्या तुमच्याकडे बिस्किट पुडा.
अरे तुला भूक लागली ना, खा खा.
नाही नाही चल हॉटेलवर खाईन मी आता.
अरे.
चला चला चला.
ए म्हणजे म्हणजे आज आहे ना, आज मी लय म्हणजे लय खुश आहे, लय खुश आहे.
का रे, काय झालं?
अगं जो कोणी मला आहे ना माझी इच्छा पूर्ण करीन त्याला मी 1 लाख रुपये देईन.
1 लाख रुपये?
हा.
हायला भारी की हे. म्हणजे ह्याची इच्छा पूर्ण करायची आणि 1 लाख रुपये घ्यायचे. ह्याची इच्छा काय असणार आहे? जास्तीत जास्त चिकन नाही तर मटन खायचं. त्याला किती पैसे लागणार? तर 500 नाही तर 1000 रुपये जास्तीत जास्त. चालतंय, 1 लाख रुपये.
म्हणजे काय ग, काय म्हणते?
काय नाही, मी करते ना तुझी इच्छा पूर्ण. मला सांग काय तुझी इच्छा?
ए छोटा हत्ती, थांब थांब. छोटा हत्ती, आज मी आहे ना लय म्हणजे लय खुश आहे, लय आनंद आहे, असा असा लय आनंदात आहे मी.
हा
हा.
का रे,
अरे जो कोणी माझी एक इच्छा पूर्ण करीन ना त्याला मी जागेवर 1 लाख रुपये देणार.
1 लाख?
हा.
<laughs> 1 लाख? 1 रुपया तरी आहे का याच्या खिशात? 1 लाख म्हणते.
ए छोटा हत्ती, ते गुरुदादा काय कमी समजू काय?
हा.
इंटरनॅशनल लोक माणूस आहे ते गुरुदादा. असं तुझ्या तोंडावर फेकून आणेन लाख रुपये.
मग
1 लाख तुझी इच्छा पूर्ण केली होय.
हा
याची इच्छा असून असून काय असायची, फार तर फार कपडे मागितले. समजा कपडे 2-3 ड्रेस मागितले 10,000 येतात, खाली 90,000 शिल्लक राहते, म्हणजे परवडते की आपण. <laughs> मी करतो की पूर्ण तुझी इच्छा. चालतंय, काय इच्छा आहे सांग फक्त.
चालेल, सांगतो तुला, चल.
1 लाख रुपये कॅश आहेत का तुझ्याकडे तेवढे?
हा कॅश. तुला काय करायचंय? तू इच्छा पूर्ण करून दाखवणार का?
थांब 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 थांब. एक इच्छा पूर्ण केल्यावरती 1 लाख रुपये, मग दोन इच्छा पूर्ण केल्यावरती 2 लाख रुपये.
हा मग ऐक ना, आधी एक इच्छा पूर्ण करून दाखव. जर तू एक इच्छा पूर्ण केली तर मग पुढचं बघू.
पण 1 लाख देणार ना?
100% देणार.
करण्या बघा, तू साक्षीला आहे का?
हा 100% द्या. असं रिकाम त्याकडे बसू नका.
हे बघा, तुम्ही जर नाही दिले ना 1 लाख रुपये, तुम्ही दोघांचे किडनी किडनी
हा
आणि तुम्ही जर इच्छा पूर्ण नाही केली तर मग?
मग आमच्या किडनी.
हा चालेल,
चालतंय.
जमते ना? एक काम करू राव, तिची इच्छा आहे ना पूर्ण करू.
हा
तिची असून असून इच्छा काय असणार आहे माहिती का?
हा,
एक तर सरपंचाच्या पोरीला पळून नेऊन लग्न करायचं असेल,
त्याला किती खर्च यायचे तावा.
तसल्या गिटकीन लग्नाला किती खर्च येतो या? फुलं हार बिर किती काय युनियन किती खर्च लागेल, गाडी भाडं काही आणि हेच आहे उरलं सुरलं.
हा, लग्नाचं त्याला किती खर्च यायचे?
ए अरे काय खुसूक चालली, सांगा लवकर.
थांब ना जरा.
थांब तो काय माहिती का, 5-25 हजार रुपये खर्च येईल.
हा हा
हा पण उरलेले बाकी पुन्हा अर्धे अर्धे वाटून घेऊ ना.
हा, तीच धरून चल, बाकीचं उरलेलं आपल्या हातात.
बरोबर आहे.
हा?
हा हा
चालेल चालेल, बोल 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 बाबा, तू इच्छा बोल.
हा नाही.
सांगतो ना.
सरपंच काय करता?
अरे करण्या, नुसता बोंबलत हिंडतो राव तू. घरी खायला नाही, नाश्त्याला नाही, बाईसाहेब बोंबलत आहे तुझ्या नावाने माहिती का? जेवायला नाही. हा उन्हात तानाचं लागा ऊन किती पडलंय, काय बोंबलत हिंडतो?
गुरुदादा असलं मला काय खायची कमी का?
तेवढं आहे. बरं काय जोडगोडी?
बरं हो सरपंच, 1 लाख रुपये कमवायचे का?
हा म्हणजे
म्हणजे अहो ते गुरुदादा जे इच्छा पूर्ण करील त्याला 1 लाख रुपये देणार गुरुदादा.
मी सापडलो का तुम्हाला? गावात दुसरं कोणी भेटलंच नाही का?
अहो, सरपंच भेटले सगळे, सगळे भेटले, सगळ्यांना विचारलं पण कोणाचीच ऐकत नाही. म्हणून तुमच्याकडे आलो. म्हणलं सरपंच एकटा असा माणूस आहे की तोच आपली इच्छा पूर्ण करणार.
होय गोळ्या,
हा. हं.
आता तुझी इच्छा असून असून काय असणार आहे? तुला करायचे लग्न.
हा.
एखादी पोरगी बघतो, एखादं मंगल कार्यालय बघतो आणि मस्त तू लग्न लावून देतो.
हं.
आता ह्या इच्छेशिवाय दुसरी इच्छाच काय तुझी असणार आहे? काय इच्छा आहे तुझी सांग बरं.
सरपंच, जो कोणी मला 2 लाख रुपये देईन त्याला मी 1 लाख रुपये देईन.